सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुगटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. शंभो शिव हर हर महादेव. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये कुरुक्षेत्रामध्ये आहोत आणि कुरुक्षेत्रामध्ये महाभारताचं युद्ध आपण पूर्णपणे अनुभवत आहोत. आणि त्या क्षेत्रामध्ये म्हणजे कुरुक्षेत्रामध्ये ह्या कृष्णतीर्थामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांमधनं काय काय घ्यायचं ते सगळं आपण शिकत आहोत. आणि हे शिकत असताना आजचा दुग्ध शर्करा योग म्हणजे की आपला रिपब्लिकन डे आज आहे, 26 जानेवारी आज आहे. आणि 26 जानेवारीच्या दिवशी म्हणजे की हा भारत देशाचा पूर्णपणे गणराज्य दिन असताना आपल्या भारताला सुद्धा, या भारत मातेला सुद्धा स्वतंत्र मिळवण्याकरता खूप साऱ्या लोकांनी आपलं रक्त सांडलेलं आहे. खूप साऱ्या लोकांनी युद्धासारख्या प्रसंगामध्ये म्हणण्यापेक्षा स्वतःनी युद्ध ओढावून घेतलं आहे आणि त्यावेळेला स्वातंत्र्यवीर म्हणून त्यांना प्रत्येकाला किताब मिळालेला आहे. ते स्वातंत्र्यवीर आज खरोखरी त्यांचं सगळ्यांचं स्मरण करायला पाहिजे. आज त्यांनी त्यांच्या प्राणांची पूर्णपणे आहुती दिली, त्यांच्या प्राणांची आहुती दिली म्हणून आज आपण स्वतंत्र आहोत. त्या स्वातंत्र्याचा पूर्णपणे उपभोग आपण घेऊ शकतो. तर खरंच आज त्या दिवशी त्यांचं सगळ्यांचं स्मरण करूया, त्यांना मनोभावे सगळ्यांना हात जोडून पूर्णपणे श्रद्धांजली अर्पण करूया आणि कुठेतरी त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करूया की खरोखरी तुम्ही होतात म्हणून आम्हाला आज स्वतंत्र उपभोगायला मिळतंय. आणि त्या कृतज्ञतेमध्ये या स्वातंत्र्याचं पूर्णपणे जाणीवपूर्वक आपण आपल्यामधला वापर करायला पाहिजे. त्या स्वातंत्र्यामध्ये राहत असताना कुठेही गैर त्याचा वापर न करता अगदी कायद्याप्रमाणे वापर करून पूर्णपणे सगळ्यांना सुखी ठेवायला पाहिजे. हेच जर वागू शकलो तर आपल्याला ते महाभारताचं युद्ध पण समजेल आणि हे समजलं तर आत्ताच्या आपल्या जीवनामध्ये सुद्धा कुठलं युद्ध करायची गरज लागणार नाही, तर आनंदाने सगळीकडे आपण जगू शकू, पुढचं जीवन आपण व्यतीत करू शकू. असो आज युद्धामध्ये 6वा दिवस आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दोन कौरवांचे मोठे द्रोणाचार्य आणि जयद्रथ गेल्यामुळे कौरवांमध्ये पूर्णपणे हलचल झालेली आहे आणि आता भीष्मांनी पूर्णपणे रणनीती हातामध्ये घेतलेली आहे. दुर्योधन सगळ्यांना पूर्णपणे म्हणजे की सांगत आहे की आता तुम्ही सगळ्यांनी मागे व्हा आणि मला युद्धाला पुढे जाऊ दे, मला युद्ध करू दे. आणि आज तो कुणाचं ऐकत नाही आहे आणि दुर्योधन स्वतः पुढे येणार म्हणल्यानंतर कर्णसुद्धा त्याच्याबरोबर जोडीला पुढे आलेले आहेत आणि एका बाजूला भीष्मसुद्धा पुढे आलेले आहेत. आणि हे तिघही जण समोरासमोर युद्धाला आल्यानंतर पांडवांचं त्यांच्यापुढे इतकं सोपं नाही आहे की त्यांचा निकाल लागणं आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना चांगल्यापैकी माहिती आहे. म्हणून भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी आदल्या दिवशीच द्रुपद राजाला एक निरोप पाठवलेला होता की तू तातडीने या ठिकाणी माझ्याकडे निघून ये आणि त्याप्रमाणे द्रुपद राजा त्या ठिकाणी निघून आला. द्रुपद राजाला त्यांनी निरोप दिला की तू असाच्या असा जंगलामध्ये जा, वनामध्ये जा आणि त्या ठिकाणी घटोत्कच आहे, त्या घटोत्कचला जाऊन सांग की तुझे वडील असे असे पूर्णपणे युद्धप्रसंगामध्ये अडकलेले आहेत आणि तुझ्या पूर्णपणे वडिलांच्या जीवावर हे युद्ध उठलेलं आहे. तेव्हा तुझ्या वडिलांना जर तुला वाचवायचं असेल तर तू इथे वनात राहता त्या ठिकाणी युद्धामध्ये ये, तू युद्धामध्ये सामील हो आणि हा निरोप तुला भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने दिला आहे, एवढाच फक्त त्यांना निरोप द्या. त्याप्रमाणे द्रुपद राजा तातडीने जंगलाच्या दिशेने, वनाच्या दिशेने नेला. घनघोर वनामध्ये गेल्यानंतर त्याला घटोत्कच नावाचा कोणी राक्षस त्या ठिकाणी राहतो याची माहिती मिळाली. मग त्या घटोत्कचाच्या ठिकाणी तो गेला आणि घटोत्कचाकडे गेल्यानंतर घटोत्कच म्हणाला की तू कोण आहेस आणि इथे कशाला आला आहेस, इथे येणं म्हणजे मृत्यूला प्राप्त करून घेणं आहे. त्यावेळेला तो म्हणला, मी तुम्हाला काही निरोप घेऊन आलेलो आहे आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी तुमच्याकरता निरोप माझ्याबरोबर पाठवलेला आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं नाव ऐकल्यानंतर घटोत्कचाने आपला हात खाली केला. त्या हातावरती द्रुपद राजा पूर्णपणे उभा राहिला आणि मग तो हात त्यांनी आपल्या तोंडाच्या पुढे आणला. इतका घटोत्कच मोठा आणि विशाल देहाचा होता. तो भीमाचा पुत्र होता, त्याच्यामुळे भीमासारखाच विशाल देहाचा तो होता. त्याची पावलं मोठी मोठी होती, मांड्या त्याच्या मोठ्या मोठ्या होत्या आणि त्याची उंचीसुद्धा खूप मोठी होती. मग त्यावेळेला तो म्हणला की सांग मला काय निरोप घेऊन आलाय, श्रीकृष्ण परमात्म्यांनी काय सांगितलंय. त्यावेळेला ते म्हणले की घटोत्कचा, श्रीकृष्ण परमात्म्यांनी अतिशय अंतरांनी तुला सांगितलेलं आहे की तुझे वडील आत्ता युद्धप्रसंगामध्ये आहेत, कुरुक्षेत्रामध्ये महाभारताचं युद्ध सुरू आहे आणि त्या युद्धामध्ये तुझ्या वडिलांवरती पूर्णपणे सगळेजण उठलेले आहेत. वेळप्रसंगी तुझ्या वडिलांच्या जीवाचं बरं वाईट होऊ शकतं आणि अशा वेळेला त्यांचं रक्षण करण्याकरता त्यांचे चार भाऊ समर्थ आहेतच, परंतु कुठेतरी तुझी गरज आहे. तू जर त्या ठिकाणी आलास तर तुझ्या वडिलांचे पूर्णपणे प्राण वाचवू शकतोस आणि तुझ्या वडिलांना पूर्णपणे जीवदान देऊ शकतोस. अशा प्रकारचा पूर्णपणे निरोप हा तुला दिलेला आहे. घटोत्कचने निरोप ऐकल्यानंतर तो म्हणला की हे युद्ध कुठे चालू आहे, त्या ठिकाणी मला घेऊन चला. आणि त्याप्रमाणे पूर्णपणे द्रुपद राजाच्या रथाच्या पाठीमागे घटोत्कच निघाला आणि बरोबर 6व्या दिवशी सकाळी युद्धाला सुरू व्हायच्याला, प्रारंभ व्हायच्या वेळेवर तो त्या ठिकाणी युद्धभूमीवरती प्रगट झाला. आता युद्धभूमीवरती ज्यावेळेला कुरुक्षेत्रावरती घटोत्कच उभा राहिला त्यावेळेला घटोत्कच नुसता असे पाय जमिनीवरती आपटायला लागल्यानंतर कौरवांचं सैन्य पूर्णपणे भूकंप झाल्यासारखं हादरायला लागलं आणि भूमीवरती नक्की उभं कुठे राहावं हा त्यांना प्रश्न पडायला लागला. सैनिक मागे वळायला लागले, हत्ती मागे वळायला लागले, घोडे तोंड फिरवून इकडे इकडे तिरके चालायला लागले. अशा परिस्थितीमध्ये आता युद्ध कसं करायचं, अशा परिस्थितीमध्ये युद्धाच्या बाजूनी कसं काय आपण युद्धाच्या भूमीवरती टिकाव कसा धरायचा हा सर्वात मोठा विषय निर्माण झाला. त्याच्या वेळेला भीष्मांनी पूर्णपणे युद्धाची डायरेक्शन बदलायला सुरुवात केली. म्हणजे जी भूमी आहे, ज्या भूमीवरनं आतापर्यंत युद्ध करतोय ते युद्धाची भूमी पूर्णपणे वर्तुळात्मक करायला सुरुवात केली आणि कुठेतरी पांडवांच्या बाजूने आले. आता असं होतं की एका पायाचा धक्का बसतोय, परंतु एका पायाचा धक्का कौरवांच्या भूमीला लागत नाहीये आणि तो पांडवांच्या भूमीला येतोय. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा कुठेतरी घटोत्कचाला सांगतायत की तू थोड्या हळू पाया पड, तू थोड्या हळू पाया पड, आणि त्याप्रमाणे त्याची गती पूर्णपणे शांत केली.
शांत करून झाल्याच्या नंतर तो ज्यावेळेला पुढे आला त्यावेळेला त्यांनी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं दर्शन घेतलं आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्यांना शुभ आशीर्वाद दिले आणि कौरवांच्या दिशेने हात दाखवला की हेच ते सगळे तुझ्या वडिलांच्या जीवावरती उठलेले आहेत. आणि घटोत्कच म्हणतात तसा जोरजोरात पाय आपटत जो कौरवांच्या सैन्यामध्ये शिरला तो इतका उंच होता की त्याच्यासमोर कोणी सामना करायला समोरासमोर येत नव्हतं आणि पायाखाली तो हजारो सैन्य त्या ठिकाणी चिरडत चाललेला होता. हत्ती तो पायाने इकडे तिकडे उडवून लावत होता. त्यामुळे आज कौरवांच्या सैन्यामध्ये दाणादाण उडालेली आहे. दुर्योधनाने या आजच्या फौजेचं पूर्णपणे नेतृत्व केलेलं होतं, आजच्या युद्धाचं नेतृत्व केलेलं होतं आणि आजच्या नेतृत्वामध्ये तो पहिल्या नंबरवरती आहे. त्याच्या पहिल्या क्रमांकाच्या बाजूला कर्ण आहे, त्याच्या बाजूला पूर्णपणे भीष्म आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये ते भीष्मांना म्हणतायत की भीष्म तुम्ही काहीतरी करा. आणि भीष्म काहीतरी करा म्हणून म्हणतायत की मी आता ब्रह्मास्त्र सोडू का, की जे ब्रह्मास्त्र सोडलं तर त्याच्यामुळे हा पूर्णपणे राक्षस किंवा हा मायावी कोण आहे तो शांत होईल. त्यावेळेला दुर्योधन म्हणतो नाही नाही, घाई करू नका, ते तुम्ही तसंच ठेवा, ते आत्ता त्याच्यावरती चालवू नका, ब्रह्मास्त्र आत्ता त्याच्यावरती चालवण्याची काही आवश्यकता नाही, दुसरा काहीतरी आपण प्रयत्न करूया. दुर्योधनाने तेवढ्याच ताकदीने पूर्णपणे घटोत्कचावरती बाण चालवायला सुरुवात केली, परंतु प्रत्येक बाण आहे तो धरायचा आणि तोडून बाजूला टाकून द्यायचा, त्याच्यापर्यंत कुठलाही त्या ठिकाणी बाण येत नव्हता. पुढे कर्णाने खूप तपश्चर्या केलेली होती आणि खूप तपश्चर्याने कर्णाने काही बाण मारले. जे बाण मारले ते पूर्णपणे त्याच्या पायामध्ये मारले, जे पायामध्ये बोटांमध्ये त्याच्या बाण ते लागले आणि त्यामुळे त्याचं पाय आपटणं पूर्णपणे थांबलं आणि तो एका जागेवर स्थिर झाला. तरी पण तो पाय उचलून ज्या वेळेला पुढे टाकायचा त्याच्या वेळेला त्याच्याखाली हजारो सैन्य चिरडलं जात होतं. आणि अशी चिडफाड बघत दुर्योधन कर्णाला वारंवार सांगत होता की अरे काहीतरी कर, याला मार, अरे काहीतरी कर, याला मार. पुढे भीष्मांनी सांगितलं की आता काय करू, माझ्या हातामध्ये जे अस्त्र आहे ते अस्त्र त्याच्यावरती सोडतो की जेणेकरून पूर्णपणे हा मिटून जाईल, बाकी काही त्रास राहणार नाही. त्यावेळेला पूर्णपणे सांगितलं की नाही, तुम्ही ब्रह्मास्त्र चालवू नका, तुम्ही ब्रह्मास्त्र ठेवा, आपण नंतर बघू ते कधी चालवायचं, ते ह्याला कसा रोखायचं ते मी कर्णाला सांगतो. आणि मग त्यावेळेला कर्णाला सांगितलं की तू घटोत्कचाला रोखण्याकरता पूर्णपणे तुझी शक्ती वापर. आज दुर्योधनाला असं वाटलं की आपण जाऊन याच्याशी गदायुद्ध करावं, परंतु गदायुद्ध करण्याकरता दुर्योधनसुद्धा त्याच्यापुढे खूप बुटका वाटत होता. आणि भीमाला आज कुठेतरी अभिमान निर्माण झाला की अरे माझा पुत्र आज रणभूमीवरती आलेला आहे आणि माझा पुत्र आज ज्यावेळेला पांडवांच्या बाजूनी आमच्या बाजूने लढतोय त्यावेळेला बघा तो किती शौर्यवान आहे, त्याला काय माहिती कोणी निरोप पाठवला, त्याला असंच कुठेतरी कळलं असेल आणि तो युद्ध प्रसंगामध्ये आला असेल असं भीमाला वाटायला लागलं. भीमाला आज या ठिकाणी अभिमान वाटतोय आणि पांडवांना सध्या तरी काही करायची आवश्यकता नाही आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मांनी वेगवेगळी व्यूहरचना करून आपले सगळे रथ पाठीमागे ठेवलेले आहेत, थोडं सैन्य पुढे ठेवलेलं आहे आणि बस पांडवांच्या कौरवांच्या सैन्याबरोबर पांडवांच्या सैन्यांकडनं कोण लढत असेल तर एकटा घटोत्कच लढतोय आणि एकट्या घटोत्कचाच्या पुढे कौरव अक्षरशः सेना हलायला लागलेली आहे, सगळेजण हरायला लागलेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये दुर्योधन वारंवार वारंवार आपल्या शक्तींचा वापर करतोय, त्याला जे काही मायावी शक्तींचं ज्ञान होतं त्या मायावी शक्ती तो वापरतोय, परंतु त्या गोष्टीचा कुठल्याही प्रकारे त्याचा पूर्णपणे म्हणजे की म्हणावा तसा इफेक्ट हा इफेक्ट त्या घटोत्कचावरती होत नाही आहे, परिणाम कुठलाही त्याच्यावरती होत नाही आहे. तो तसंच सैन्य मारत चालला आहे आणि असं सैन्य मारत चाललेलं असताना कदाचित हा जर उभा राहिला तर पुढे सैन्य मारलंच जाणार, पुढे आपलं सैन्य राहणारच नाही, इतकी भीती त्या ठिकाणी वाटायला लागली. मग त्यावेळेला कर्णाने असं केलं की त्याला माहिती असलेली वेगवेगळी सर्पास्त्र जी आहेत ती सर्पास्त्र आपण त्याच्यावर चालवावी का असा विचार केला, परंतु तो विचार बाजूला ठेवून त्यांनी पुन्हा त्याच्यावरती पूर्णपणे गरुडास्त्र सोडलं. गरुडास्त्र ज्यावेळेला त्याच्यावरती सोडलं त्यावेळेला अनेक गरुड निर्माण झाले, ज्या गरुडांनी त्या घटोत्कचाला घेरण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी हाताने त्यांना एकेकाला बाजूला करून टाकले आणि बरेचसे असे गरुड बाजूला पडून गेले. नंतर त्याच्यावरती वरुणास्त्र सोडलं, पावसाची म्हणतात तशी पाण्याची धार त्याच्यावरती पूर्णपणे यायला लागली, परंतु त्या धारेने सुद्धा त्याला काही फरक पडला नाही, ती धारसुद्धा चुकून तो बाजूला जात होता. आज जिथे घटोत्कच उभा होता त्याच्या आजूबाजूला अक्षरशः हाडामासांचा चिखल निर्माण झालेला आहे, अनेक मृतदेह त्याच्या आजूबाजूला पडलेले आहेत आणि त्या मृतदेहामधनं पुढे पुढे आणखीन पाय टाकत लांब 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 ढेंगा टाकत तो कौरवांच्या दिशेने येतोय. कौरव आपले रथ 22-22 फूट पाठीमागे घेऊन चाललेत. कधी कधी तर दुर्योधनाला असं वाटतंय की आता बस, आता पाठीमागची जागाच संपेल आणि हा कदाचित येऊन डायरेक्टली माझ्या रथावरच पडेल किंवा माझ्या रथावरच पाऊल टाकेल तर माझा रथ ह्याच ठिकाणी इथे मोडकळीत येईल. आणि ज्या वेळेला म्हणजे की असं झालं की आता कुणाचा तरी एकाचा सामना करायचा आहे, त्याला भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी बरोबर दुर्योधनाकडे बोट दाखवलं की या दुर्योधनाला मारायला पाहिजे, हा दुर्योधन जो आहे तोच तुझ्या वडिलांच्या जीवावरती उठलेला आहे. आणि दुर्योधनाकडे बघितल्यानंतर घटोत्कचाला इतका राग आला की त्यांनी पूर्णपणे हात घातला तो त्याच्या रथालाच घातला. घटोत्कच दुर्योधनाचा अख्खा रथ उचलतो आणि रथ उचलून आता पूर्णपणे पायाखाली चिरडणार, तेवढ्यात त्या रथावरनं तो कर्णाच्या रथामध्ये उडी मारतो. कर्णाच्या रथावरती उडी मारल्यामुळे तो त्या ठिकाणी वाचतो. त्या नादामध्ये पूर्णपणे तो रथ हातामध्ये गरागरा फिरवत तो आपल्या पायाखाली चिरडून टाकतो. आणि चिरडून टाकल्याच्या नंतर ज्यावेळेला बघतो की दुर्योधन बाजूला निघून गेलाय, आता तो कर्णाच्या रथाला हात घालणार आहे, तो कर्ण अतिशय हुशारीने आपला रथ पाठीमागे घेऊन जातो आणि त्याच्या हाताचा नियम चुकतो. हाताचा नियम चुकतो त्याच्या वेळेला कर्णाला दुर्योधन पूर्णपणे सांगतोय की ह्याला पहिले मारून टाक, तू असं करते पांडवांकरता जे सर्पशस्त्र आपल्याकडे आहे, तो नाग जो आपल्याकडे आलेला होता, ज्या नागाचं पूर्ण विष आपण काढून घेतले, ते नागास्त्र तुझ्याकडे आहे, ते नागास्त्र याच्यावरती सोड. त्यावेळेला कर्ण म्हणतो नाही, याच्यावरती नागास्त्र सोडणार नाही, ते फक्त मला अर्जुनावरती सोडायचं आहे, कारण ते एकमेव असं अस्त्र आहे की ते पांडवांना 100% संपवेल आणि पांडवांमध्ये कुणाला संपवायचं असेल तर अर्जुनाला संपवायला पाहिजे, दुर्योधना हे काही शस्त्र मी वापरणार नाही. त्यावेळेला तो म्हणतो नाही, तू आत्ताच्या आत्ता नागास्त्रच वापर, हे नागास्त्र तू पहिले याच्यावर सोड, अरे हा घटोत्कच जर मेला नाही तर बाकी पांडवांना लढायची गरजच नाही, आपण असेच मरून जाऊ, असं तो वारंवार वारंवार त्या ठिकाणी दुर्योधन कर्णाला प्रार्थना करायला लागला. आणि शेवटी तो दुर्योधनाला नाही म्हणू शकत नव्हता, म्हणून कर्णाने नाईलाजाने नागास्त्र काढलं आणि ते नागास्त्र पूर्णपणे त्या ठिकाणी सोडलं. जे नागास्त्र घटोत्कचाच्या हृदयावरती लागलं आणि त्याच्यामध्ये इतकं जहाल विष होतं की काही क्षणामध्ये ते अख्खं विष घटोत्कचाच्या शरीरामध्ये पसरलं. त्याच्या डोळ्यापुढे अंधेरी निर्माण झाली आणि तो आता प्राण सोडून पूर्णपणे खाली पडणार. त्यावेळेला त्यांनी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांकडे बघितलं, आपल्या वडिलांकडे बघितलं, त्यांनी भीमाला नमस्कार केला, भीमाने त्याला आशीर्वाद दिले. आणि ज्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांकडे बघितलं त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी फक्त इशारा केला की तू असा पड, म्हणजे मरताना सुद्धा तू कौरवांच्या अंगावर पड की जेणेकरून तुझ्या अंगाखाली 50-50 हजार सैनिक मरतील. त्याप्रमाणे घटोत्कचाने आपला देहसुद्धा पूर्णपणे कौरवांच्या सैन्याच्या दिशेने झोकून दिला आणि तो पूर्णपणे धरावरती पडला. तो ज्यावेळेला धर्तीवरती टेकला त्यावेळेला धर्तीवरती टेकायच्या अगोदर कमीत कमी 50,000 सैन्य त्याच्या शरीराखाली मारलं गेलं. आणि अशा प्रकारे घटोत्कच हा पण एक पांडवांचा वंशज होता, हा भीमाचा मुलगा होता, हिडंबीपासून तो झालेला होता. त्या घटोत्कचाचा आज अंत झाला. पांडवांचा पहिला वंशज अभिमन्यू तो सुद्धा निघून गेला, जो अर्जुनापासून झालेला होता. आणि पांडवांचा दुसरा वंशज होता जो भीमापासून झालेला होता, तो हा घटोत्कच होता, तोही आज युद्धामध्ये मारला गेला. कौरवांना कुठेतरी हायसं वाटलं की चला पांडवांचे वंशज जरी आम्ही मारलेत, परंतु आपली बहीण विधवा झालेली कौरवांनी बघितलेली होती. त्याचबरोबर जयद्रथ जसा गेला तसे द्रोणाचार्य पण गेले, आपले गुरु पण गेले, आपले जावई पण गेले, आपली बहीण पण विधवा झाली. या सगळ्या वेदना त्यांना पूर्णपणे जाणवत होत्या आणि त्या वेदना घेऊनच आजच्या दिवसाची शेवट झाली. सहाव्या दिवसाचं युद्ध संपतं. भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्या ठिकाणी पांचजन्य नावाचा शंख फुंकतात आणि तो शंख फुंकून युद्धाची समाप्ती होते. आज कौरवांना आनंद झाला की पांडवांपैकी एक वंशज का होईना निघून गेला, परंतु आज भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला आनंद झाला की आता कुठलंही शस्त्र असं नाही जे पांडवांना मारू शकेल. एकमेव नागास्त्र होतं जे नागास्त्र येऊन अर्जुनाला डसलं असतं आणि अर्जुनाला पूर्णपणे मृत्यू प्राप्त झाला असता. देव आता कुठेतरी निश्चिंत झाले. देवाने अगदी त्या अस्त्राचा वापर व्हावा, ते अस्त्र कुठेतरी संपून जावं म्हणूनच घटोत्कचाला या ठिकाणी बोलवलेलं होतं. घटोत्कच आला आणि त्यांनी शस्त्राचा स्वीकार केला आणि त्याच्यामध्ये त्याचा अंत झाला. तो गेला तो जाऊ दे, पण त्याच्यामुळे पांडव सुरक्षित राहिले, पांडव पूर्णपणे स्थिर राहिले आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना आनंद झाला. युद्धाच्या उद्याच्या दिवसात काय झालं ते नक्की आपण ऐकणार आहोत उद्याच्या भागात. आज इथेच थांबूया. ओम साईराम.